श्री स्वामी समर्थ. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये खूपच सुंदर लटकन डिझाईन तयार करणार आहोत. तर बघा, एकदम हाताच्या सहाय्याने आपण अशा पद्धतीने एक पाकळी बनवून घेतलेली आहे. हे बघा, खूपच सोपी पद्धत आहे. त्यानंतर बनवून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी अशी इथे टिप टाकून घ्यायची आहे. बघा, हे बघा, आपण इथे टिप टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, किती सुंदर अशी पाकळी तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला फॅब्रिक घ्यायचं आहे 3.5 इंच, दोन्ही बाजूनी 3.5 इंच असलं पाहिजे. आणि त्यानंतर ही जी पाकळी आपण तयार करून घेतलेली आहे बरोबर मधोमध सेंटरला ठेवायची आहे आणि फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, सरळ आपण अशी तिरपी इथे टिप टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर असं हे मेन फॅब्रिक आपल्याला फोल्ड करायचं आणि वरतून आपल्याला फिनिशिंगसाठी एक सुंदर अशी लेस लावून घ्यायची आहे इथे. तर बघा, तुम्हाला हवी ती तुम्ही इथे लेस लावून घेऊ शकता. तर बघा, आपण इथे वरती नॉर्मल पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे. तर बघा, खूपच सुंदर डिझाईन तयार होणार आहे आणि कमी वेळामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोरी टाकून घ्यायची आहे. सर्वात आधी बघा, सरक्या बाजूने आपल्याला दोरी टाकायची आहे. ही बघा, अशा पद्धतीने दोरी टाकायची आहे, उलट्या बाजूने दोरी टाकायची नाही. आणि त्यानंतर सरळ आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित फिनिशिंग सोबत टिप टाकायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जे शिल्लकचं फॅब्रिक आहे आपलं ते सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लटकन आपल्याला असं सरळ करून घ्यायचं आहे. बघा, किती फायनल लुक आपला सुंदर येणार आहे. अशाच पद्धतीने दुसरं सुद्धा तुम्हाला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही सुद्धा लटकन इथे खूपच सुंदर तयार झालेले आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या लटकनचा फायनल लुक ब्लाऊजला लावल्यानंतर खूपच सुंदर लटकन दिसणार आहे आपले. धन्यवाद.